नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे pratham sawant. आज आहे शनिवार, आपला आवडता वार. तर आज आपण चाललोय रायगड किल्ल्यावरती राज्याभिषेकानिमित्त. तर आपण दरवर्षी जातो, आपण यावेळी पहिल्यांदाच आपण स्टेसाठी चाललोय रायगड किल्ल्यावरती. तर आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये पूर्ण दाखवतो आम्ही काय एन्जॉय करतो, काय नाही करतो ते. तर चला ब्लॉग कंटिन्यू करतो.
तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी बकचोदी के।
तर मित्रांनो, आपण आता थांबलोय पेट्रोल भरायला. तर मित्रांनो, आता आपण पेट्रोल वगैरे भरले, टाकी फुल केले आणि आता आपण आपल्या राईडला सुरुवात करतोय. तर नेहमीप्रमाणे आपण आपल्या राईडला सुरुवात करूया. गणपती बाप्पा.
मोरया.
तर डोंबिवलीवरनं फक्त आपण दोघे जण आहोत, म्हणजे होते जास्त जण, बट त्यांनी प्लॅन कॅन्सल केला एंड टायमिंगला. तर आता फक्त
पण त्यांच्यासाठी आम्ही रखडून राहणार नाही, आम्ही जाणार म्हणजे जाणार.
तर आता आपण फक्त दोघेच जण आहे आणि बाकीचे चार जण कांदिवलीवरनं येतात, तर ते आपल्याला पनवेलला भेटणार आहेत. तर आता ते जेव्हा भेटतील तर आपण परत एकदा ब्लॉगमध्ये तुम्हाला त्यांच्याशी भेट करून देऊ. तर आता ते जेव्हा भेटतील तर आपण परत एकदा ब्लॉग चालू करू. चला भेटूया त्यांना. नेटवर्क नाही का
काय
मित्रांनो? रस्ता बघू शकता, रात्रीचे वाजले तीन वाजलेत, तीन नाही सॉरी दोन वाजलेत, दोन. एकदम डेंजर वाला रूट आहे, एक पण गाडी नाही समोर, पूर्ण अंधार, आजूबाजूला जंगल आहे, थोडी भीती वाटते.
पूर्ण जंगल एरिया आहे भाई.
मेन हायवेला कनेक्ट डायरेक्ट, नुसत्या गाड्या दिसतात, दिसतात की माहित नाही तुम्हाला. थांबा थांबा थांबा, काही नको,
हे बघा, हे बघा, हे कासव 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 कासव
ए नको मँडी, थांबा राहू दे.
नो कासव दिसला, पण आम्ही परत बघायला गेलो तर गायब झाला.
गायब
झोल आहे भाई, झोल आहे. आता इथे थोडी वा थोडी वस्ती तर दिसते, पण वस्ती तर बंद आहे.
हायवे पण गायब.
पण आपल्याला हा डोगेश डोगेश दिसतोय. पण आता आम्ही ऑलमोस्ट पोहोचलोय, मेन हायवेला कनेक्ट झालोय आता.
मेन हायवेला कनेक्ट झालो आम्ही.
आता काही टेन्शन नाही तसं. आता एक चायची जुगाड होणार होती, भंगारचा तुकडा दिसला होता, तो अगर ढस केला असता तर गायब.
मित्रांनो, आपण आता थांबलो हॉटेल शालीमार पार्क. आपण पंधरा किलोमीटर पुढे आहेत आणि बाकीचे माझे भाऊ वगैरे आणि मित्र बाकी सर्व पंधरा किलोमीटर मागे आहेत. तर त्यांना पोचायला पंधरा वीस मिनटं लागणार आहेत. तोपर्यंत आपण इथे थोडा वेळ थांबू, त्यांच्याशी त्यांची वाट बघू. मग ते आल्यावरती आपलं जेवण वगैरे आहे ते सर्व करू, ठीक आहे. तर ते आल्यावरती तुम्हाला त्यांना परत एकदा भेटवतो. चला बाय. मित्रांनो, फायनली आपल्याला हे चौघेजण भेटलेले आहेत. तर आपण शालीमार हॉटेलला थांबलेलो, पण तिथे तर सर्व संपलेलं, त्यामुळे आपण हॉटेल जोगेश्वरीला आलो. हा तर आपला मयूर, बाकीच्या चौघांना तुम्हाला भेटवतो, थांबा.
योग्या पाठीमागे जातोय आणि हे दोघे.
आणि हा आता आम्ही जेवायला थांबलेलो आहे. कुठे?
लाईक करा, सबस्क्राईब करा.
हॉटेलचं नाव.
तर मित्रांनो, सकाळचे वाजले चार. आपण फक्त रायगड पासून आता पन्नास किलोमीटर लांब आहे. अतिशय सुंदर असा फॉग झालाय रस्त्यावरती, म्हणजे तुम्हाला आंघोळ करायची गरजच नाहीये. तुम्ही पूर्ण म्हणजे दव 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 जो हवेमध्ये आहे त्याच्याने भिजून जाणार पूर्ण, एवढा फॉग झालाय. रस्ते थोडे कमी दिसत आहेत, पण क्लायमेट, वातावरण आणि हा फॉग खूप मस्त वाटतंय. एकदम सुंदर असं वातावरण आहे रस्त्याला. राईड करायला खूप मजा येते मित्रांनो, जेव्हा असं वातावरण होतं खूप मजा येते. तर माझ्या मोबाईल मध्ये क्लिअर दिसत नसेल because तो दव पूर्ण मोबाईलच्या लेन्स वरती येतोय. थांबा एक सेकंड, दिसतो थोडा वेळ क्लिअर राहील, परत एकदा त्याच्यावरती दव निर्माण होईल because fog खूप जास्त आहे. खूप मजा येते मित्रांनो. चला आपण आता डायरेक्ट त्याच्या गावी जेव्हा जाऊ तेव्हा भेटू. आम्ही पहिले मित्राच्या गावी स्टे करणार आहे, तिकडनं उद्या संध्याकाळी चार वाजता वगैरे किल्ला चढायला चालू करणार आहे. तर सर्व तुम्हाला व्लॉग्स मध्ये दाखवणार आहे. कदाचित हा जे व्लॉग्स आहे तिकडचे दोन पार्ट मध्ये मला टाकावे लागतील, कारण का खूप मोठा व्लॉग होऊन जाईल नाही तर. तर मी दोन पार्ट मध्ये व्लॉग टाकीन, उद्याचा एक दिवसाचा आणि परवा राज्याभिषेकच्या समारंभामध्ये जे काय होईल ते तुम्हाला दाखवेन. आणि उद्या त्याच्या गावी काय आम्ही मजा करू ते सुद्धा दाखवू, ठीक आहे. तर आता आम्ही त्याच्या जेव्हा घरी पोहोचू तेव्हा तुम्हाला व्लॉग कंटिन्यू करून दाखवतो. तर मित्रांनो, आपण आता चहा प्यायला थांबलोय. आता आपण मानगावला आहे. इकडनं पुढे जाऊन शंभर मीटरवरती लेफ्ट मारला की रायगडला जायला लेफ्ट आहे. तर आता आपण जाऊया. तर मित्रांनो, आपण आता मानगावच्या पेट्रोल पंपला थांबलोय. आम्ही आता इथे चहा प्यायला थांबलेलो, तुम्हाला ते ब्लॉगमध्ये दाखवलं आम्ही. आता इकडनं फक्त शंभर मीटर नंतर लेफ्ट आहे, तिकडनं मग हां तिकडनं फक्त तीस किलोमीटरवरती रायगड आहे.
आणि इकडनंच पुढे जाऊन शंभर मीटरवर लेफ्ट आहे, तिकडे रायगडला जायची कमान लागणार आहे. तर आपण आता पुढे डायरेक्ट मित्राच्या गावी भेटूया.
सांगोडे ना, सांगोडे गाव ना, चांदोशी, चांदोशी.
चांदोशी, चांदोशी या गावी आपण भेटूया आता डायरेक्ट.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड प्रवेशद्वार. आता आपण या प्रवेशद्वाराच्या इकडनं रायगड किल्ला हा सत्तावीस किलोमीटर लांब आहे.
अशी अशी गाडी लाव.
तुम्ही बघू शकता समोर रायगड किल्ला. आम्ही आता या मित्राच्या गावी आलोय, आज इथेच राहणार आहे. तर त्याचं घर आहे, त्याच्यावर त्याच्या घरातनं बाहेर आल्यावरती तुम्हाला रायगड किल्ला समोरच दिसेल.
चांदोशी, चांदोशी गाव.
सांदोशी गाव. तर तर मित्रांनो आता आपण सांदोशी गावात आहे, जे की दादूचं गाव आहे. हे बघा, हा तुम्ही बघू शकता दादू आणि सर्व मित्र. हा समोर जो तुम्हाला दिसतोय तो आहे रायगड किल्ला. एक सेकंड तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हा जो आहे तो रायगड किल्ला आहे आणि समोरचाच दादूचं घर आहे. सर्वजण येतात आहेत. तर मित्रांनो आता आपण आहोत सांदोशी गावात, जे की दादूचं गाव आहे. मगाशी तुम्हाला दादूला मी दाखवलं, त्याचंच गाव आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझ्या आजूबाजूला जो आहे तो व्ह्यू बघू शकता. माझ्या मागे जो व्ह्यू आहे, ज्या रस्त्याने आपण आलो, ज्या घाटातनं आपण आलो तो वाला रस्ता आहे तो. आजूबाजूला एकदम ग्रीनरी आहे, शांतता आहे, पक्ष्यांचा आवाज आहे, खूप प्रसन्न वाटतंय मित्रांनो. या साईडला बघाल तर त्यांची घरं आहेत, दादू वगैरे यांची घरं आहेत. आणि त्या साईडला, माझ्या या साईडला त्यांची शाळा आहे, सांदोशी गावातली जी शाळा आहे ती शाळा आहे. आणि तुम्ही बघू शकता माझ्या एक्झॅक्ट मागे ती लाईटिंग तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे, तो आहे रायगड किल्ला. टकमक टोकसुद्धा तुम्हाला इकडनं दिसेल. ठीक आहे, खूप सुंदर असं गाव आहे मित्रांनो, खूप शांतता आहे, खूप मजा येते इथे. ठीक आहे, आम्ही आता संध्या आता इथे आराम करू थोडा वेळ, नंतर नदीमध्ये पोहायला वगैरे जाऊ आणि त्यानंतर संध्याकाळी चार वाजता वगैरे किल्ला चढायला चालू करू. तर आता आता आम्ही थोडा आराम करतो, नंतर जेव्हा आम्ही नदीमध्ये वगैरे जाऊ मजा करायला तेव्हा परत एकदा ब्लॉग कंटिन्यू करतो. तोपर्यंत बाय बाय. सकाळ सकाळी पेटवतात चूल,
पावभाजी गरम करायला.
पावभाजी गरम करायला.
अरे
दुपारी हा बारा वाजलेत.
झोप झालेली आहे मस्त अशी आमची. हे हे घेऊन जा गे, हे मस्त आहे बघ ना.
गरमागरम पावभाजी आता आपल्याला खायची आहे. बघू शकता पाव पण आहे, ते पण गरम करूया.
लिंबू पिऊया मस्त आहे. हे तू बघ थांब थांब. इथे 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 इथे.
नाही समजलं ते असू दे.
ते पण कुठे वाशीला बोलतो गुलाबजामुन पडलेच रस्त्याला.
नाही रे, वाशीला नाही, पवईच्या इथे पडले, पवईच्या अगोदर पडले.
पवईलाच. तो ब्रिज तुझ्या ऑफिसच्या आधीच.
मित्रांनो, आपण आता आलोय पोहायला. बघू शकता व्ह्यू अगदी.
हे घे टावेल, अंडरवेअर नको घेऊ, काय नको घेऊ, राहू दे ना, इथं आलाच चेंज कर ना.
काय फेमस झाला ना लगेच चांगल्या बोले तू. अशा आम्ही चाललोय नदीवर पोहायला. ही आमची नदी,
तो आमचा चांगल्या.
तो आमच्याच चांगल्या आणि या बांगल्या.
मला माहिती आहे ना, तूच
बघू शकता एकदम स्वच्छ असं
नाही
घेतलाय,
पाणी आहे.
नाही नाही, खरंच खरंच दादू मी नाही घेतले खरंच नाही.
तूच घेतलाय, मला माहिती आहे. दाखव, थांब थांब, वाडी दाखव हातातली.
बाबा मोठी आहे, मोठी आहे.
हा हीच आहे. लावडा.
ए ए नाही नाही
तर मित्रांनो, आता आपण निघालो रायगड चढायसाठी.
ए चला.
मावशी येतो.